लय उशीर केला रे याला.
झालं का उशीर? का काम करता करता उशीरच होत नाही तर काय होतंय?
आणि काय करतो ते इतक्या उशीर व्हायला?
भांडे घाशीत होते.
हा, इतका वेळ असतो काय भांडी घासायला?
हा मग भांडे धुणं झाडून
मी किती वेळ झालोय किती वेळ झालोय तुझी वाट बघतोय.
मग आता झाला उशीर.
काय तू तुझं माझ्यावर अजिबात प्रेमच नाही बा.
हा प्रेम नसतं तिथवर आले असते होय मी.
हे असं असतं का?
हा मग
हे काय मी किती वेळ आता एक एक क्षण मला एक एक वर्षासारखं वाटतोय.
अहो उन्हाळा कसला पडला हे. हा बाई बाहेर तरी आहे का? का रानात कशाला येईन? बाहेर निघलं की बाया म्हणते बाई रानात काय काम नाही, कुठं जात असेल बाई अशी.
तिला म्हणायचं मला काम आहे रानात, थोडंफार शेतात काम असतात म्हणायचं, ऊसात मोटर चालू करून द्यायची म्हणायचं, मला दारे धरायचे तास सांगून द्यायचं.
बायांचं कसं असतं माहित नाही होय. तर बायांचं कसं असतं, बाया शेजारी पाजारी कशा असतात नाही का, नुसतं कुचबुच हिला तिला का नुसतं निघलं की लगेच बायांचं सुरू होतंय.
तसं नाही, काहीतरी कारण सांगावं लागतं.
काय कारण सांगायचं त्यांना बायांना, ते तर आहेच.
कारण सांगितलं शेत येत नसतं मला माहिती आहे ना.
कारण काय सांगावं त्यांना आता, काय बोलावं त्यांना, त्यांना माहित नाही होय शेत आहे बाया जात असन कुठं ते नाही. नुसते हिजी तिजी तिजी तिला चुगल्या करणाऱ्या आहे तर फक्त.
हा म्हणायचं काही काम असतं आता आणि काम आहेत शेतात म्हणायचं.
कायच काय लय अवघड आहे. काय मग कुणाला काय बोलावं का नाही बोलावं तेच आहे.
नाही मग आता काय एवढं काय संशय घ्यायला काय इथं
लय बेकार आजकालची दुनियाच लय बेकार आहे, संशयखोर.
संशय करू समाज
आपण चांगले बी वागलं तरी ते लोकांना तसंच वाटतंय.
नाही. आता कोणाकडे बोट दाखवले त्याचं काय?
ते तेच ना मग
लयच भारी दिसते तू आज
राहावं लागतं ना तुमच्यासाठी.
माझ्यासाठी.
हा मग
वा आणि ते आमचं येड काय रथ आहे गबाळ्यासारखं, आणि त्याच्यामुळे मला ते आवडतच नाही.
राहते ना ते आपण समजून घ्यायचं. तुम्ही कोण, तुम्ही नाही समजून घेणार मग कोण घेणार आहे?
कधी राहायचं रे?
राहत्यान राहत्यान मग माझ्यासारखं त्यांना पण जीव लावायचा.
नाही मला तूच आवडतीस. नाही मला पण मला तू जास्त आवडती ना.
हा मग आवडते म्हणून की त्यांना पण काय द्यायचं काय हाकलून ते मग.
नाही हाकलून नाही त्याला, पण तू तुझ्यावर प्रेम ठेवायचं आणि तिच्यावर पण.
मग हा मग तसं दोघीवर प्रेम ठेवायचं, घ्यायचं समजून होत्या ना त्या पण सांगायचं समजून प्रेमाने, असं राहत तसं राहत असते माणूस.
काय काय अडचण येते बरं? नाही पण तू एकदम ब्युटिफुल दिसती.
हा का बरोबर, तुम्ही बी चांगले दिसतात ना म्हणूनच.
हा नाही नाही लय छान दिसती, सुंदर.
हम्म.
ऊसात संध्याकाळी भेटायला येत जाणं. आणि आपण काय करू आता, दिवस उन्हाळ्याचे दिवस येत, संध्याकाळी गार होत जाऊ.
ये जाईन ना तुमच्यासाठी काही पण.
का येत जाईन? नक्की येशील का?
हा मग हा नाही नक्की नक्की.
मी वाट पाहिन, नाही तर नुसती थाप मार.
नाही नाही थाप कशाला मारू, नक्की नक्की.
हा मी आज वाट पाहिन तुला संध्याकाळी तुझी.
हा तुम्ही लावता नाही तर लाडी गुडी तुमच्या जर बायकोनं बघितलं ना काढीन साऱ्या उन्हाचा दिंडून.
अरे ती कशाला येते रानात?
हा
ती आपली नोकरदाराच्या बायका सारखी खुशाल फॅनच्या हवेला खुशाल झोपली असेल एसी मध्ये.
तसंच म्हणतान आणि येईन फुसकून तर मग बघा मग काय आहे तर
हा आता रानातलं काम मला बघावं लागतं, आणि ती कसली येते? आणि ती ते येते येणार आहे का तुला वाटतं? चुकून यायची नाही ती अशा अशा उन्हाच्या तडाख्यात.
येत ना. काय झालं
ए नाही येणार.
कधीच यायचं नाही, मला खात्री ना. मग मी येणार आहे का तुला इथं बोलायला?
काय सांगता येते
नाही नाही, इकडे येणार नाही, तू त्याची काळजी करू नको. ती येऊ शकत नाही.
तुम्हाला तेवढी खात्री का?
मग ती उन्हात हिंडतच नाही, ती लई सुकुमार आहे, खुशाल आपलं पाचच्या पुढे राहणार ती.
हा महाराणी वणीच आयुष्य आहे मग तर चांगलं आहे.
हा मग तिला काय बाबा, लय अवघड आहे ते खेळ आमचा. तू काही म्हण, पण मला लयच लयच आवडते.
हा का?
हो
का तुमची बायको आवडत नाही का काय तुम्हाला?
ती पण आवडते, पण तू जरा
नाही तेच मला तुमची बायको नाही का आवडत?
ती पण लय आवडते, पण तू तू पण आवडते ना.
हा आणि मग तुमच्या बायकोने जर असं बघितलं तर मग कसं व्हायचं?
ती कशाला ती मारायला इकडं?
हा कशाला येते मग बी नवरा येईन इकडं तर असं बघितलं तर दोनच तुकडे करीन माझे तर, माहिती का?
तो नवरा गेला असेल तिकडे राहणार, ते दाऱ्यावर ती काढते, आणि ती कशाला येतो इकडं?
मी मुकाट्या चुकाट्या येते अशीच. हा काही ना झालं हिच्या असंच बांधा बांधानी बांधा बांधा निघून असे आले तर मग काय करायचंय?
हा ते इकडे येतोय, ते नसतो येत इकडे. ते की इतक्या ला राहणार, तू इतक्या लांब कसं येईन तो रानतुडीत?
हा हा मग काय झालं?
नाही येणार तो.
फिरत फिरत येत असते तर कोणी सांग म्हणत बघत असते, हे करीत सांगत असते.
अरे आता उन्हाचं कोणी येत नाही, आपण दोघंच तिथं. ह्या मळ्यात आपण दोघंच, दुसरं कोणी येत नाही, आपण दोघाचच आहे.
आणि आलं म्हणजे काय करत मनावर गोष्टी कम घेत नाही तो तुम्ही?
हा काय भ्यायचं त्याला एवढं? ये कोण कोण खातं एवढं त्याला? का तू काय घाबरत असती मी असल्यावर?
खात नाही कोणी, पण बघितलं कोणी चर्चा झाली काय मग बसायचं का हे करीत तेच वादिवाद करीत.
तू घाबरू नको ना मी असल्यावर. हा वाद काय वाद होतोय माहीत नाही झालं, वाद कसं होईल?
मग बघते ना कोणी, सांगते ना कोणी.
अरे कोणी सांगत नाही, कोणी माहीत होत नाही, तू काळजीच करू नको, इथं कोणी येत नाही. काय मग कसं काय आता एकदम फिलिंग भारी वाटायला लागली मला.
हा मग भारी वाटतंय ना.
मग तू नुसती काय ते घरीच बसती, तुला कधी फोन केला की मी व्यस्त आहे, मला काम असतंय.
हम्म अहो मग काम असतं ना घरी, बिगर कामाचं असते का?
आता
चांगली यायली का फिलिंग?
आज काय करते, आवाज बदलायची कुठं शिष्टी शिकली काय काय
येडे बिडे झालात का काय? का दारू पिऊन आलात तुम्ही? मी कशाला तुमच्या बायकोचा आवाज काढू?
चांगली जोडी बसली, चांगली बसली.
अहो तुमचीच बायको आहे की, मी कशाला आवाज काढू?
काय? अरे पाहायला बायको आली.
काय म्हणती काय म्हणती? हा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय भवानी, तुला कळत नाही का?
अरे अरे ए ए काय लावलं, थांब. ए अगं थांब, ए थांब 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 ना, हो इकडे,
ए थांब आधी ऐक इकडे इकडे ऐक, तुझ्या नवऱ्याचं ऐक आधी.
सोड मला.
मारू नको तिला. तू कसं काय इकडे राहणार? अगं अगं
काय चाललंय इथं? काय बोलत होतात? हा
अरे काय काय नव्हतं बोलत, ते तिच्या नवऱ्याने तिला मारलंय आपलं.
अगं माझ्या नवऱ्याने मारलं होतं म्हणून सांगत होत्या.
अगे तू रडून जिरू नकोस.
अगं
नाही दुसरं काय नाही येडे. मग ते तिचं घरचं सांगत होती, तिचा नवरा
हा
तू मला बरी सांगत होती, तू बरं दोघ जणांनाच गप्पा मारायला टाइम भेटला इथं, तिसरं कोणीच नाही.
मग दुसरं तिसरं कुणाला आणायचं इथं?
आणि ती तिकडे रा तिच्या रानात गेली, तिचं काय सरपणाला.
आता ते समजून सांगतात त्यांना म्हणून ह्यांना सांगितलंय मी.
बरे त्यांच्याकडे समजून सांगायला आलीस,
मग कुणाला सांगू मग दुसरं? ह्यांचं ऐकतात ते म्हणून सांगते त्यांना मी.
अरे ते सरपणाला गेली ती, आणि त्याच्यामुळे मग ते सांगत होती तसं.
हा ते काय सरपणाचा भारा तिकडे ठेवलाय मी.
आणि ते कोणाला सांगा नाही तर आम्ही बसलो. आता मला म्हणली तात्या इकडे असं असं होतंय आणि असं असं माझ्या मागं लय ताप आहे.
झालं ना तुझं समजून सांगायचं मिटलं ना?
झालंय की झालंय की
ते काय माका नवरा का वकील फेकील दिसला काय तू आलीस लगेच समजून सांगायला इथं?
सांगते तर माणसाला सहसा
अरे शेजारी पाजारी आता आपल्या गावातले तर
काय शेजारी पाजारी तुम्हाला काय करायचं तिथं हे करायची?
समजून सांगत येत.
गावातल्याला सांगत नसते, गावातला माणूस एकामेकाला दुःख सांगत नाही का?
एवढं नको माय फटफट करू. सांगितलं म्हणून काय झालं एवढं? भटक भवानी म्हणीच करायला लागलीस तू या.
सांगितलं म्हणून सांग. ए भटक भवाने, तू इथं येऊन बसलीस माझ्या
मग
अरे ए
नवऱ्यापाशी, काय
हा मग बसले
ए ए
तुला सांगायला नीट बोला,
म्हणून काय झालं? काय
तू गप, तू गप ना,
तुला सांगायला
बसले का काय काही?
गप तू गप ना, तू गप, तू तू गप, तू तू
लागले नीट. भटक भवानी कोण आहे का? तू
मग
गप, तू गप, तू बोलू नकोस,
आहेस का मी आहेस? मी तुझ्या नवऱ्यापाशी आले का तू आलीस माझ्या नवऱ्यापाशी?
ये की माझ्या नवऱ्यापाशी तू पण
हो तू तुझ्यासारखं नाही आलं मला नीट.
अरे तू बोलू नको रे.
ये.
हो ना
अरे बाबा ए ऐकून घे ना, तू तसं काम करतेस, थांब ना जरा.
ये ना मग.
तसं का कर.
हेच काम धंदे आहेत काय तुम्हाला इथं येऊन राहणार?
अरे
हा
रिकाम्या काम करायला कुणाला टाइम नाही बघ.
अरे
मग कशाला
काय
ए
आलतीस इथं?
हा कशाला
तू ये
रिकामा तुला टाइम नाही ना, कशाला आलतीस?
आलते म्हणजे बसलेले होते, माणूस बोलत असतंय, सांगत असते काय गोष्टी.
अगं तुला लाज वाटली पाहिजे ना गाड्या
ए
अगं तुला लाज वाटू दे की, होय का?
माणसापाशी. अगं तुला वाटत ना म्हणजे माझ्या नवऱ्यापाशी बसून
अगं ऐक ना,
तुला लाज वाटू दे तुला.
माझीच लाज काढ.
अगं ऐक ना, अगं ऐक
हा अगं असलं शेखा जाऊ नको,
तुम्ही बोलायचं नाही अजिबात, तुम्हाला सांगायला लागले.
ऐक का.
जरा नीट बोलायचा जरा माणसावानी जरा.
अगं शेक खाऊ जाऊ नको काय. हो काय नवऱ्यापाशी एखादी बायको आली तर तू नाही का म्हणणार?
हा मग जाय की मग बस जाय.
अगं तो नाही ना नीट आलं मला.
अगं एखादी बाई तुझ्या परिस्थिती सांगायला लागली ना,
तू मला हात
अरे
एवढं नाही हे बोलायचं, कळालं का?
फित करून बोलू नकोस. ए तुम्ही नीट राहायचं, काना फिरला हात लावायचं ना माझ्याकडे सांगायला लागले गोडीत. माझ्या समोर येऊन आता नखरे करायला लागली, मलाच बोलायला लागली ती वरचढ. हा तुमची गरजच नव्हती इथं येऊन बसायची आणि तिला घेऊन बसायची.
अरे नाही ती सांगत होती तुला. मी किती तुला किती टायमापासून मागा टाइम सांगतोय की मी ती इथं मला तिचं घरचं आपलं भांडणं सांगत होती.
घरचं बघावं ना काय चाललंय काय नाही, दुसऱ्याचे मॅटर सॉल्व्ह करायला निघले.
अरे इथं उसाला पाणी सोडून मी कुठं बसणार काय?
कोणतं पाणी?
अगं मग काय झालं बोललं तर माणूस माणसालाच बोलत असतंय माहिती का?
ए तुम्हाला बोलायचं नाही, मी तुला बोलत नाही सांगायला लागले, तुला बोलत नाही मी. तो थांब.
एवढं त्यासारखी फटाकडी नाही कुठं बघितली
इथं उसाची दारे
हा
बाई मी.
धरतो मी कुठे जाऊ?
फटाकडी नाही बघितलीस आणि बघू बी नको माझ्यासारखी.
हा माणूस माणसालाच हे करत असते ना, माणूस माणसालाच बोलत असते, कळालं का?
हे ऐक ऐक, तिला काही बोल नको ती.
बरं तुला गडी माणसात भेटलेत बोलायला, बरं तुला बाया माणसात गळाल्यात की.
हा आता गडी माणसं काय, तू नव्हतीस की इथं मग, तू नव्हतीस की, तुझंच नाव तुझंच नाव खपलं होतं पुढे, इथे आली विचार आधी, तुझंच नाव खपलं होतं पुढं, कुठं गेली म्हणून.
हो ना, यायचंच की मग खपायचंच माझ्या घरी. हो ना तेच ना, गुलू गुलू बसली इथं बाता मारित आणि आता मला म्हणती फटाकडे हाय काय हाय.
तर ते म्हणले आराम करीत असेल म्हणले महाराणी घरी.
मग तुला तो काय पोटात दुखायले महाराणी आराम, म्हणून तर तुमचं चाललंय ना इथं, म्हणून तर चाललंय ना तुमचं गुलू गुलू इथं.
हा मग मी बोलत बसले, तुला काय त्या पोटात दुखायला लागलं एवढं लगे? हो काय गुलुगुलू नाही चाललं, कळालं का?
वाटलंच ना की मी घरी आरामच करीत असन.
अरे बास कर ना आता, बास कर ना,
हा काय गुलुगुलू नव्हतं चाललं आमचं.
हात फीत दाखवायचं नाही मी सांगायला लागले गोडीत.
बास कर ना आता.
हा बस.
तू आता इतक्या दुपार आली कशाला पण इथं राहणार?
कशाला आले
हा
मरायला आली ती इथं तुमच्या पुढं.
हे काय दिसलं नसतं ना. ए तू मर नाही तर खप ना. भटक भावाने पुन्हा बोलती मला तोंड घेऊन, तूच बडबड करू नको चल.
जास्त बडबड करू नको काय. हा मला पण येतं फटाकडे कुठलेले.
हा काय येतं का तुला? तुला येतंय ना सगळं, सगळं माहिती मला तुला काय काय येतं.
हा हा तुला पण काय काय येतं सगळं मला माहिती, मला पण सगळं माहिती तुला काय काय येतं, मला नको बोलू एवढं.
येतंय असं गडी माणसं घेऊन बसायचं येते तुला रानात. हा हो ना, तू माझं नको काढ, तुला सांगायला लागले.
हा
तुझ्या नाही नवऱ्यापाशी येऊन बसले नाही, तू माझ्या नवऱ्यापाशी येऊन बसलीस.
बस ना मग, बस ना मग येऊन बस की मग, बस बस बस.
हा तुला सांगायला लागले. अगं तुझ्यासारखी मला सवय नाही गाय बाई, तू कुणाच्या नवऱ्यापाशी
ए ए
तुझ्यासारखी सवच आहे
बसायची ना,
ए ए
मला ग बाई, तुला
तू बस ग. हा
बास झालं त्या पोरीला बोलायचं आता,
लय सवय मला माहिती,
बाद झालं ना, बाद झालं.
बास झालं
चांगली सवय तुला.
हो तुम्हाला लयच कनवाळ यायला लागली तिची.
ना. कानवळा अरे बाबा झालं तुला त्यांनी सारखी तिला खवळती काय?
हा
तिने काय केलं एवढं?
हो तेच म्हणलं ना, हे काय इथं घेऊन बसते ना म्हणून कनवाळ यायला लागली ना.
बघा ना
हा घेऊन बसती, तिने सांगायला
हो
अगं काय अशी कशी
लागली की तू काही
अगे
शेक खाणारी नाही
म्हणत आलती दुसरं.
तू मला ए मला बोलायचं नाही तू.
का? जास्त बोलू नको का तुम्ही ते बघा बस तिथं चेकरीत भवानी फटाकडे तिकडे.
हा तू जुल नको. अगं थांब ना आता, कशाला चाललीस? ए भवाने, ए भवाने, अगं इकडे ये ना, कशाला चाललीस?
अरे गप गप ए गप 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 ना, गबस हे गबस.
चाललीस काय घेऊन आता? होय गे ये ना इकडे ये.
तिला कम मोकार हे करती, तुला कळत काही?
गबस गबस. मोकर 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 बोलले दिसायला लागले का तुम्हाला मी?
हा मग काय?
काय काम होतं तुमचं इथं बसायचं?
अरे ती मला सांगत होती तिचं भांडणं, तिच्या घरी तिच्या तिचं नाव रोज दारू पितोय, बोंबलं झिरतोय.
तिला घेऊन बसायचं काय काम होतं इथं तुमचं? तिचा घरी होत, तिचा घरी आग लागू दे, मला काय करायचं? लयच कनवाळ यायला लागली काय तिची? हा काय कशामुळे कनवाळ यायला लागली तुम्हाला एवढी?
नाही रे कानवाळा, तू तिला तू इतकं बोलती, तू तू तिला
किती दिवसापासून चाललंय हे तुमचं नाटक?
काय संशय घेते ग तू?
किती किती दिवसापासून चाललंय मला सांगायचं नाही.
हा येतोय आता, काय संशय घेते ग तू?
किती किती दिवसापासून वाढलं?
हा
किती दिवसापासून चाललंय?
मारते का काय?
लय माया यायला लागली, हा लय माया यायला लागली तिची.
हो.